गेल्या दोन तीन वर्षापूर्वी आला असतात नाही ते तर पायऱ्या नव्हत्या. सरबत वगैरे सगळंच भेटतंय. म्हणजे एवढ्या वरती येऊन सुद्धा लोक जे Mahashivratri ला येतात ना त्यांच्यासाठी सेवा देतात. मित्रांनो हे दोघं आहेत ना, यांनी माझी हवा टाईट केली नव्हती, कारण की बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, नमः पार्वती पतये. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो Mahashivratri ला चाललो आहे कुठे तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी आपण जातो ते नागेश्वर देवस्थानाला. आणि आज माझ्यासोबत नवीन सवंगडी आहेत, पहिल्यांदा जात आहेत दोघं जण, साहिल कुणाल कुणाल कुणालचं नाव लक्षात येत नाही. दोघं जण चाललो आहे. ॲक्च्युली आम्हाला झाला रात्री उशीर, कारण की लग्न होतं आपल्या पपडीचं. पपडी म्हणजे प्रो कबड्डी स्टार पटना पायरेट्सचा कॅप्टन शुभम शिंदेचं लग्न होतं, तिथे गेलो आणि तिथून आलो, फ्रेश झालो आणि आता चाललोय नागेश्वरला. रात्रीचे बारा वाजलेत. खरं आम्ही दरवेळी बारा वाजता आपण तिथे पोचतो, पण आता जरा जास्त उशीर झालाय, तर आता थेट जाऊया नागेश्वरच्या पायथ्याजवळ. मित्रांनो पोचलो आहे नागेश्वरीच्या पायथ्याजवळ. हे बघा गाड्या किती लागल्या आहेत, हजारोंच्या संख्येने भाविक आलेले आहेत आणि आम्ही सुद्धा पोचलेलो आहे नागेश्वरच्या पायथ्याजवळ. हे माझा जवळजवळ बारा व तेरा वर्ष, दोन हजार तेरापासून येते, म्हणजे बारा वर्ष पूर्ण तेरा वर्ष चालू आहे आणि हे पहिल्यांदा येत आहेत, त्यामुळे बघूया किती वेळ लागतोय. बरोबर एक वाजलाय, आता डायरेक्ट जाऊया नागेश्वरीच्या मंदिरात. मित्रांनो पायऱ्या चालायला सुरुवात केलेली आहे नागेश्वरीच्या आणि साफसफाई केली आहे. बघा तुम्ही बघताय आता बऱ्यापैकी साफसफाई केली आहे, कारण की श्रावणात असते बऱ्यापैकी साफसफाई, कारण की प्रत्येक श्रावणी सोमवारी मंडळी येतात, पण आता आधीमध्ये कोणी येत नाही आणि उन्हाचे दिवस आहेत त्यामुळे कोणी येत नाही. हा बघा पाला पाचोळा तुम्हाला दिसतोय. आता आहे ना पायऱ्या जवळजवळ साडेआठशे आहेत, त्या कंप्लीट करूया आणि ते दुकान आहे ना तिथं भेटूया. मला पण माहीत नव्हतं ही वाट आधी आहे ना अशी डोंगरासारखीच होती, पाखाडी टाईप होती, नंतर झाले. मित्रांनो आता आहे ना पायऱ्या आपल्या अर्ध्या कंप्लीट झाल्या आणि जवळजवळ चारशे साडेचारशे पायऱ्या पूर्ण झाल्यानंतर एक वाट लागते. इथे एक छोटासा बोर्ड तुम्हाला दिसत असेल, श्री रामवरदायिनी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपण एक रामवरदायिनी मंदिर कव्हर केलेलं चोरवण्यातलं, तेच ते मंदिर. ते फिरून आहे ना वाट इथंच येते. आता इथं बहुतेक वाट करतात. हे बघा समोर एक टू व्हीलरसुद्धा लागले. पूर्वी इथं पूर्ण जंगल होतं, एक छोटीशी वाट करतात बहुतेक. बघूया नेक्स्ट टाइम आपण येऊ तेव्हा इकडचं एक ट्राय करू इकडून यायचं. चला आता जाऊया नागेश्वरला. मित्रांनो अर्ध्या पायऱ्या आपण कंप्लीट केल्या, म्हणजे जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त सहाशे साडेसहाशे पायऱ्या कंप्लीट केल्या. आणि हे बघा इथल्या दुकानाजवळ येऊन थांबलोय. इथे आहे ना सरबत वगैरे सगळंच भेटतंय. म्हणजे एवढ्या वरती येऊन सुद्धा लोक जे Mahashivratri ला येतात ना त्यांच्यासाठी सेवा देतात. हे ग्रामस्थच आहेत तिथले. हे बघा इथे एक छोटंसं दुकान आहे. आता आहे ना पायऱ्या वगैरे आपण जवळपास कंप्लीट केल्यात. आता जी पठार भाग लागतो तिथे आपण डायरेक्ट जाऊया. मित्रांनो पायऱ्या संपून आता पठारी भाग लागला आहे. आता बऱ्यापैकी चालायचं आहे आणि तासभर चालल्यानंतर आहे ना आपल्याला कड्याचा भाग लागेल. आता आहे ना बऱ्यापैकी सेफ केलं आहे. बघा पठारी भागाला सुद्धा आहे ना रेलिंग वगैरे बऱ्यापैकी सगळीकडे केला नाही आहेत. आधी कशा फक्त वरती होत्या, आता सगळीकडे रेलिंग वगैरे केला नाही आहेत. मित्रांनो हे दोघं आहेत ना यांनी माझी हवा टाईट केली नव्हती, कारण की सपासप सपासप पुढे गेले आणि किती वेळ हाका मारतोय मारतोय हाकच द्यायला तयार नाही. शेवटी भेटले. जवळजवळ अर्ध कंप्लीट झालं आता आणि खाली लोक यायची सुरुवात झाली आहे. बरेचसे लोक आहेत ना खाली यायला सुरुवात झाली आहे, कारण की आत्ता वाजले दोन. लोक बाराच्या दरम्यान अभिषेक करतात आणि खाली यायला सुरुवात करतात आणि आम्ही तिकडे वर चाललोय उलट्या. चला जाऊया पुढं. आता आहे ना थोड्या वेळात काड्याचा पार्ट आहे ना तो सुरू होईल. मित्रांनो अर्ध्या वाटेत आलेलो आहे. आता आहे ना पुढे कडा सुरू होईल आणि हा आहे ना तो धबधबा आहे. आता काळोखात तुम्हाला किती दिसतोय काय माहिती. हे सगळे आपले वालोपे खेरडी इकडचे सर्व मित्रमंडळी इथं बसलेत आणि बोला हर हर, बोला छत्रपती शिवाजी महाराज की नम पार्वती पतये. मित्रांनो असा जयघोष सुरू आहे आणि हे बघा इथे आहे ना जर्नी विथ निखिल, सबस्क्राईब करा. मित्रांनो हे बघा तुम्हाला खास हे दाखवण्यासाठी आणलंय. ह्या पायऱ्या इथे केलेल्या आहेत लोखंडी. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी आला असतात नाही ते तर पायऱ्या नव्हत्या. इथले चोरवणे गावातले ग्रामस्थ वगैरे आहेत ना त्यांनी हे सगळं पायऱ्यांची व्यवस्था केली आहे. त्याच्या आधी इकडून एक वर्ण वाट होती, तिकडून जायचं आणि त्याच्याही पूर्वी लोक इथून चढून जायचे. हा जो धबधबा तुम्हाला दिसतोय इथून वरती चढून जायचे आणि त्यासाठीच इथल्या लोकांचा मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी ह्या अशा पायऱ्या इथे भाविकांसाठी तयार केल्या. मित्रांनो जवळजवळ दोन तास ट्रेक केल्यानंतर फायनली तीन वाजून पाच मिनटं झालेत आणि आम्ही नागेश्वरच्या पाय इथं जवळ पोचलो आहे, म्हणजे डोंगरावर. माझ्या डाव्या साईडला बघितलं तर इकडे पुढे दोन अडीच तास चालत गेलात तर वासोटा किल्ला आहे, म्हणजे कोयना अभयारण्यातून जो पार केला जातो तो वासोटा किल्ला, मध्ये तुळशी वृंदावन आहे आणि माझ्या उजव्या हाताला आहे ते नागेश्वर देवस्थान, स्वयंभू देवस्थान आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला आहे ना पुढे भेटेलच. आधी आहे ना आपण जत्रा बघूया आणि श्री नागेश्वराचं दर्शन घेऊया. मित्रांनो वरती आलोय आणि तुम्हाला एक गंमत दाखवतो. हे बघा आता काळोखात तुम्हाला दिसेल की माहित नाही, जवळजवळ हजार ते बाराशे लोक आहेत ना रांगेत उभे आहेत. सकाळचे वाजले चार. समुद्र सपाटीपासून साडेनऊशे मीटर उंचावर असलेलं नागेश्वर देवस्थान, स्वयंभू देवस्थान, तिथे सुद्धा लोकांची गर्दी वाढते, कारण स्वयंभू देवस्थान आहे आणि नवसाला पावणारं देवस्थान आहे. ह्याची प्रचिती बऱ्याच वर्षापासून येते. आणि मुख्य म्हणजे सांगायचं झालं ना, इथे जास्तीत जास्त पर्यटक किंवा भाविक यायचं महत्त्वाचं कारण आणि त्याच्या मागे असणारे आहेत ना ते म्हणजे चोरवणे गावातले ग्रामस्थ. कारण की ह्या ज्या रेलिंग तुम्ही बघताय ना, ह्या त्यांच्या सहकार्यातूनच झाल्यात. आप जे स्पॉन्सर्स असतील, देणगी देणारे असतील किंवा भाविक येतात ते देणगी देतात ना, त्या निधीतूनच ह्या अशा गोष्टी घडतायत. आणि गेले तीन चार वर्षात एवढ्या फास्टपणे घडतायत ना की आधी जेव्हा आम्ही यायचो ना तेव्हा लाईन ही दाखवलेली बॅटरी लाईन ही वरती जो तुम्हाला झेंडा दिसतोय कोपऱ्यात, ते लाईट दिसतात ना त्याच्या पलीकडे असायच्या, पण आत्ताच तीच रांग डबल ट्रिपल झाली आहे. अरे वा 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 वा. आणि आमचे सर्व एम आर बांधव सर्व भेटलेले आहेत. आणि मित्रांनो सांगायचं म्हणजे ज्याने आम्हाला नागेश्वरी दाखवलं तो बंधू काका सुद्धा आहे. बंधू काका, एक घोषणा होऊन जाऊ दे.
नागेश्वर महाराज की जय.
पहिला पहिल्या वर्षी येण्याचा अनुभव सुद्धा खूप छान झाला.
ओके मित्रांनो, आता आहे ना नागेश्वरची गर्दी थोडीशी कमी झाली, कारण की वाजले सकाळचे पाच. आता आहे ना बरेचसे लोक खालनं वरती यायला सुरुवात होईल. पहाटेचे जे येतात ना ते लोक यायला सुरुवात होईल, त्यामुळे आपल्याला जाताना वाटेत कदाचित लोक भेटतील. अरे या या या, नमस्कार. आपले आता आता झाला की निघालाय?
नमस्कार.
आम्ही रात्री अकराला झालो.
होय काय? होय, वस्ती होती.
हो व्यवस्थित.
<laughs> असे सुद्धा आहेत जे वस्ती करतात. दर्शन झालं की होय
दर्शन जाऊन तर परत जातोय.
परत निघाला आता
नाही आता वासोट्याला.
वासोट्याला जाताय?
हो.
ओके ओके, वा चलो.
कोण कोण आलात तिघं?
हा तिघच आम्ही chiplun बाराला निघालो.
किती वाजता आलात? कोण ना.
चला.
येस. तर मित्रांनो हे बघा लाईन आता थोडी कमी झाली आहे, म्हणजे बऱ्यापैकी कमी झाली. आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा सुरुवातीला इथे लाईन होती, त्यानंतर आता ती जवळजवळ वरती झेंडा दिसतात ना तिथपर्यंत लाईन आहे. म्हणजे फार म्हणजे फारच कमी लाईन झाली आहे. आणि जत्रा असते ना ती सुद्धा दाखवतो, छोटीशी असते पण असते, ती जत्रा दाखवतो. हे बघा मित्रांनो, नागेश्वरच्या पायथ्याजवळ म्हणजे जे गाभारा आहे नागेश्वरचा त्याच्या पायथ्याजवळ आहे ना अशी जत्रा छोटीशी भरते. इथं बरेचसे लोक आहेत बघा, वस्ती गेला नाही आहेत, थांबले, शेकोटी गेले आहेत, तिथे मके वगैरे आहेत खायला, वेगवेगळे खायचे आहेत. तिथे प्रसादी म्हणून आहे, लिंबू सरबत वगैरे सुद्धा इथं पूर्ण भेटतंय. आपले जे भाविक आहेत ना त्यांची काळजी इथं चांगली घेतली जाते. मित्रांनो नागेश्वराचं आपलं दर्शन तर झालं आणि तुम्ही सर्वांनी बघितलंच नागेश्वराच्या पिंडीवर जो जलाभिषेक होतो ना तेच ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. जमिनीपासून म्हणजे समुद्रसपाटीपासून जवळजवळ साडे नऊशे मीटर उंचीवर असलेलं हे नागेश्वर देवस्थान, तरीसुद्धा इथे शिवलिंगावर कायम जलाभिषेक होत असतो. एक वैशिष्ट्यच म्हणता येईल. कधीही तुम्ही जा, म्हणजे उन्हाळ्यात मे महिन्यात जरी आलात ना तरी एक एक थेंब तो पडतच राहतो. खूप छान वाटतं इथं येऊन. दरवर्षी मी इथं येतो आणि दरवर्षी जे ठरवतो ना त्या पद्धतीनेच आलो. यावर्षीसुद्धा पायथ्यापासून गाभाऱ्यात बसे गाभाऱ्यात जाईपर्यंत मी अजिबात बसलो नव्हतो, तर ह्या वर्षीसुद्धा पूर्ण झालं. मित्रांनो व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, कारण की आपल्या कोकणातील हे खूप मोठं स्थान आहे जे नागेश्वर नावाने प्रसिद्ध आहे, ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पसरू दे यासाठी आहे ना शेअर नक्की करा. पुढची व्हिडिओ येणार आहे ती वासोट्या किल्ल्याची, ती सुद्धा नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असेल ना तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.